महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हिंगोली राष्ट्रवादी भवन येथे महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. दोन हजार चोवीस हिंगोली लोकसभा निवडणुकी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, असे लोकसभा उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी म्हटले. ही निवडणूक कशी जिंकता येईल यावर सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या बैठकीला महाविकास आघाडीचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
केलं होतं. कारण कार्यकर्त्यामुळेच नेता घडतो किंवा कार्यकर्त्यामुळेच या निवडणुकीमध्ये यश मिळतं आणि कार्यकर्ताच तो जे असतो तो माणसाला वर नेऊन खुर्चीवर बसवतो. पण त्या खुर्चीवर बसण्याच्या अगोदर आपली जागा राहते. माझ्या वडिलाच्या काळापासून मी राजकारण पाहत आलो. आज माझ्या वडिलाचे कार्यकर्ते जवळपास सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे आहेत, ते सुद्धा आज माझ्या सोबत चालतात. माझा मुलगा सुद्धा आता पुन्हा राजकारणात आलाय. तीन पिढ्यापासून आम्ही राजकारण करतो, पण अजूनही मी कार्यकर्ता स्वतःला समजतो याच्यासाठी की त्यांच्यामुळेच जे काही मी आहे ते त्यांच्यामुळेच आहे. त्यामुळं मी आपल्याला स्वतःला कार्यकर्ता समजत असतो. बांधवांनो, आजची ही जी निवडणूक आहे ती फार वेगळी निवडणूक आहे. आता इथं गोरगावकर साहेब आहेत, आपल्यामध्ये सर्वांमध्ये ज्येष्ठ अशी मंडळी सगळ्या जण आज अनेक राजकारण अनेक इलेक्शन पाहिले. खूप दिवसापासून राजकारण जरी करत असलो आपण तरी इतकी वाईट परिस्थिती राजकारणाची कधीही नव्हती, इतकी वाईट परिस्थिती आज या राजकारणाची होऊन बसलेली आहे. आज सत्ताधाऱ्याने जे काही उच्चांक मांडलेला आहे, जे काही उद्रेक उद्रेक केलेला आहे, ते अतिशय आता सहन होत नाही आहे कोणाला. जोपर्यंत सगळ्यांना सहन होत होतो तोपर्यंत कोणी काही बोललं नाही. लबाडीवर लबाडी, लबाडीवर लबाडी सांगू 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 कोपराला गुळ लावू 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 आता हे दहा वर्ष लोटले गेले. पण आता कोणाला सहन होत नाही म्हणून ही सगळी आपण जी आघाडीची मंडळी जमलेली आहे. आता अभिषभाईने सांगितलं, पटेल साहेबांनी सांगितलं की आपण याच्यातले बसलेले माणसं बरेच जण बऱ्याच निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधात उभं टाकलं. मग आपण हे सगळे एका जागी का आलो? तर याचं कारण आहे की आता सहनच होत नाहीये आणि आता जर आपण आवाज उचलला नाही तर पुन्हा आपल्याला म्हणायचंही काम नाही, अशी परिस्थिती होत बसलेली आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना आज एका जागी येणं आणि या हुकुमशाहीला या धनशक्तीच्या विरुद्ध आपण आपली ही सर्व जनशक्ती उभी करणं गरजेचे आहे बांधवांनो, म्हणून आपण सर्वजण एका जागी आहोत. आणि आज घडीला मी उमेदवार म्हणून नाही आहे, नागेश पाटील हा काय छोटा माणूस आहे, फार काही मोठा माणूस नाही, पण या आघाडीने जे आपल्याला या भारत देशामध्ये जे इंडिया आघाडीनं आज जे एक ध्येय समोर ठेवून आपल्या पुढे जे आलेले आहेत, या देशाला वाचवण्यासाठी, या शेतकऱ्याला या जुलूमशाहीच्या याच्यातून मुक्त करण्यासाठी, बेरोजगारीला संपवण्यासाठी, महागाईला कमी करण्यासाठी या सर्व गोष्टी या आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून या आघाडीचा एक चंग बांधलेला, एक सगळ्यांनी एकमूठ केलेली आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण या आघाडीच्या सोबत आपण सर्वजण आज मोठ्या उत्साहानं इथं आपण आलात. मी खरोखरच मनाभावातून आपल्या सगळ्याचे आभार मानतो की आपण सगळ्यांनी एवढा विचार मनात ठेवून आज सर्वजण एकमेकाचे रुसवे फुगे असतील, एकमेकाचे रागलोभ असतील, ते सगळे विसरून आज इंडिया आघाडीच्या पाठीमागं उभं टाकण्याचा जो संकल्प आपण सर्वांनी केला. विशेषतः मोमेडियन समाजाचे बरेच नेते इथं मंडळी उपस्थित आहेत आणि यांनी एका मनाने एका सगळ्यांनी चंग बांधून असं ठरवलेलं आहे की आता जनशक्ती दाखवून देण्याची द्यायची आहे. आणि आज कुठंतरी जे काही माणसं या सगळ्या भारत देशासाठी लढत आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकायचं म्हणून आज सर्व मंडळी आज रोजेचे महिने चालू असताना सुद्धा एवढी मोठ्या प्रमाणात जमली. खरोखरच मी त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आता बऱ्याच जणांनी काही काही प्रश्न उपस्थित केले. आपला टाइम खरं तर अकराच होता, फार जास्त वाढायला लागलाय, आपल्याला अनेक भाषणं करायची आहेत. एक दोन जणांनी प्रश्न उपस्थित केला होता, माझ्याकडून मी ते क्लिअर करू इच्छितो. आपल्या इकडला इतिहास आहे तसा, मागोमाग असं झालं की खासदार कोण गेलं की ते कोणीकडे पळूनच चाललं, त्यामुळे माझ्याकडे सगळे जण शंकेचं बोट करणं काही वावगं नाही, वाटू शकते माणसाला, असू शकते काही गोष्टी, काही फार सगळे येतात मागायचं फाता फाता तूच काय बुवा नवीन हात का म्हणून मत दिलं, दुमत नाही. पण बांधवांनो, मी ज्या वारसाच्या खाली येतो ते बापूराव पाटील आष्टीकर माझे वडील, हे खरे आमचे शरद पवार साहेबांचे खंदे समर्थक होते. पण नंतर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर, म्हणजे ते पहिल्यापासून त्यांच्याच पक्षात होते, राष्ट्रवादी काँग्रेस काढल्याच्या नंतर त्यांनी राजकारण बंद केलं, घरी बसले, पण पक्ष नाही बदलला नंतर पुन्हा कधी. आणि मला सुद्धा शिवसेनेमध्ये जाताना मी काँग्रेसमध्ये होतो, काम करत होतो, मला इकडे शिवसेनेमध्ये जाताना आम्हाला त्यांनी एवढा शब्द होता की बाबा चाललास तिकडं, हे संघचे तुझे काही इतके ठीक नाही, तर तुला काही कवा करतील काही सांगता येत नाही, पण चाललास तर तिकडं राह, पुन्हा वापस फिरू नको, काम पडलं तर राजकारण बंद करून घरी बस, माझा पुन्हा पक्ष बदलू नको. त्यामुळे बांधवांनो माझा पक्ष बदलायचा काही विषय राहिला नाही आणि माझ्यावरच्या पारिवारिक जबाबदाऱ्या सगळ्या संपलेल्या आहेत. माझे मला एकच मुलगा आणि एकच मुलगी, त्या दोघांचे लग्न झाले. माझ्यावरचा पारिवारिक भार सगळा कमी झाला. आता मी आहो तुम्ही आहो, चालू देऊ आता काय चालायचं. आणि फार काय अपेक्षा नाही बांधवांनो, बाप दादाचं खूप पुण्याई आहे. एकच मुलगा आहे, ते बी दोन माळी ओढल्याशिवाय घराच्या बाहेर नाही का, पण त्याला अजून काय नाही पाहिजे. माझा बऱ्याच जणांना माहित असेल की मी माझ्या आमदारकीच्या काळात सुद्धा कधी दादा टक्केवारी भिकवारीच्या मागे लागलो नाही आणि भविष्यातही कधी लागणार नाही, कारण तितकं काय पोट मोठं नाहीच आहे. जेवढं आहे तेवढं बरं आहे, आनंद आहे. जेवढं आहे तेवढं आपलं मी आपला आथरण भाऊनच पाय पसरीत असतो. खरं तर हे आथरण नवं मोह खरं सांगायचं तर, पण तुम्ही सगळ्यामुळं मी उगा आपलं हिंमत बांधलेली आहे, साहेबांना सांगितलं नाही तर बाबा यांच्याजवळ आता काय कोट्यावधी रुपये झाले तर यांनीच फेकून दिल्यासारखे पैसे फेकून द्यायला तर उघडायला तर खोकेच म्हणाले तर आता माझ्याजवळ पडले कोणते आले. आता यायचं असं झालं दादा की यायला पक्षच वरून पाठवणार आहे आणि आपण काय काय इकून भरती करणार होतो. पण तरी तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद हातात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण इथं जमलो. आज या जिल्ह्यातल्या सगळ्या सर्कलमधून प्रत्येक आपण इथं बसलेले काय आपण काय आम जनता नाही, सगळे प्रमुख पदाधिकारी आहोत आणि तुमच्या सगळ्याच्या भरोशावर आज या इंडिया आघाडीमध्ये आपण हे निवडणूक लढवतो. त्यामुळे आपल्या सगळ्याचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहे हे गृहीत धरतो, दुमत नाही. पण बांधवांनो आपल्याला या क्षणी एक वचन देतो, मी कधी पक्षाला सोडणारच नाही, दुमतच नाही. पण जे काय आपल्या मनामध्ये जे काय आज आपण तीन चार पक्ष जवळकडे आपली इंडिया आघाडीचे सर्वजण एका जागी बसलेलो आहोत. मी ग्वाही देतो तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करेल, कारण एवढा मोठा आपला मतदारसंघ आहे याच्यामध्ये मी एकटा पुरणारच नाही आहे, नक्कीच नाही आहे. पण आपापल्या पक्षाचे जे काही प्रमुख मंडळी आहे त्यांच्यासोबत बसून सल्ला मसलत करूनच मी त्यांच्याशी एकनिष्ठ राहील एवढी आपल्याला मी वचन देतो. आणि बांधवांनो आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण तीन तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तीन तारखेला आपण सर्वांनी आपल्या सर्व कार्यकर्त्याच्या सोबत सकाळचा टाइम ठेवलेला आहे, कारण दुपारून फार ऊन तपायला लागलं, तीन वाजेपासूनचा टाइम आहे आपल्याकडं. त्यामुळे सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एकत्रित होऊ आणि तिथून इंदिरा गांधी जव्हार रोड मार्गानं गांधी चौकामध्ये येऊन आपली सभा घेऊ आणि तिथूनच आम्ही एक दोन चार पाच नेते मंडळीला घेऊन फॉर्म भरून येऊया. हे आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण एक मोठ्या प्रमाणामध्ये या फॉर्म भरण्याच्या दृष्टिकोनातून मला व या इंडिया आघाडीला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण यावे हे आपल्याला हात जोडून विनंती करतो. फार काही बोलत नाही, कारण आता सगळं बोलून ठेवलं तर पुन्हा काय बोलावं. त्याच्यामुळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.